मी सांगितलं होतं इव्होल्युशनच्या सिद्धांतामध्ये, म्हणजेच आपल्या उत्क्रांतीच्या सिद्धांतामध्ये सांगितलं 300 कोटी वर्षापासून ही प्रक्रिया घडत घडत आली आहे आणि पाण्यामध्ये निर्माण झालेल्या छोट्याशा एका प्राण्यापासून आताच सगळ्या जगातले प्राणी निर्माण झाले. यावरून आपल्या असं लक्षात येतं की हा उत्क्रांतीचा सिद्धांत आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं आणि त्या सिद्धांताच्या नुसार ज्या वेळेस आपण विचार केला त्यावेळेस पहिला सजीव पृथ्वीवर कधी जन्माला आला हे आपण बघितलं होतं आणि तो कुठं जन्माला आला हे पण आपण पाहिलं होतं. पहिला सजीव जन्माला आला होता पाण्यामध्ये, समुद्रामध्ये, आणि त्या समुद्रामध्ये एका पेशीपासून बनलेला सजीव जन्माला आला आणि वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष त्याच्यावर प्रक्रिया होत गेल्या, वेगवेगळ्या अलग अलग सेल जवळजवळ यायला लागल्या आणि त्या सेल पासून कॉम्प्लेक्स म्हणजे गिचमड झाली त्याची, म्हणजे मिक्सचर झालं, अनेक सेल पासून असणारे सजीव आपला पाहायला भेटले आणि त्यासाठी कालावधी लागला होता जवळपास 300 कोटी वर्ष. किती कोटी? 300 कोटी वर्ष लागले होते या आतापर्यंत यायला, म्हणजे असे सजीव बनायला वेगवेगळे. पहिला सजीव पाण्यात निर्माण झाला होता, समुद्रात, एका पेशीपासून बनलेला सजीव, ज्याला आपण पॅरामेशियम, अमिबा, आता सध्या काही सजीव आहेत तसे. आणि त्या सजीवांची उत्क्रांती ही जे 300 कोटी वर्षाचा क्रम आहे, तो जो विकास क्रम आहे त्याला आपण विकास क्रम म्हणतो. म्हणजे सजीवांचा विकास होत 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 गेला आणि वेगवेगळ्या प्रकारचे ज्यांचे सेलचं स्ट्रक्चर कॉम्प्लेक्सिटीमध्ये येतं आणि वेगवेगळे अनेक सेल पासून असणारे जे सजीव येतं, अनेक सेल पासून बनणारे सजीव, जसं माणूस असो, देवमासा असो, पाठीमागच्या लेक्चरमध्ये मी सांगितलं होतं, ते तसे सजीव तयार झाले. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला ते तयार झाले हे खरं आहे, पण ते तयार झाले याचे म्हणजेच उत्क्रांतीचे, त्याला आपण म्हणलो होतो उत्क्रांती. आणि उत्क्रांतीसाठी इंग्लिशमध्ये शब्द काय आहे? इव्होल्युशन. आणि एव्हिडन्सेस म्हणजे त्याचे पुरावे. आपण म्हणतो ना, काय एव्हिडन्स आहे तुझ्याकडे, काय पुरावा आहे, वकील कोर्टात. एव्हिडन्स म्हणजे पुरावा. आणि कशाचा पुरावा? उत्क्रांतीचा पुरावा. आणि उत्क्रांती म्हणजे काय असतं? उत्क्रांती म्हणजे एक छोट्याशा सजीवापासून आपल्या जी सजीव सृष्टी आहे याची निर्मिती व्हायला लागली आणि त्याच्यापासून हे सगळे सजीव आता बनलेले आहेत. आणि त्याची सुरुवातीला निर्मिती झाली होती पाण्यामध्ये आणि हे सगळं झालं होतं 300 कोटी वर्षापूर्वी. 300 कोटी वर्षापूर्वी म्हणजे हा सजीवाचा जो विकासक्रम आहे हा किती वर्षाचा आहे? 300 कोटी वर्षाचा आहे. हे आपल्या लक्षात आलं. आता हे झालं आपण म्हणतो उत्क्रांती सजीवाची अशा प्रकारे झाली. मग हे एकाच सजीवापासून वेगवेगळ्या प्रकारचे सजीव कसे बनले? पाण्यामध्ये निर्माण झालेल्या छोट्याशा एका सजीवापासून वेगवेगळ्या प्रकारचे सजीव निर्माण कसे झाले, त्याचे पुरावे नेमकं काय आहेत? बिना पुराव्याचं कोणी मान्य करीन का? नाही करणार. त्यामुळं आता आपल्याला त्याचे पाहिजे पुरावे. आणि त्याच्या पुराव्यामध्ये त्या पुराव्याचे पण काही गट पाडलेले आहेत. आणि त्याच्यातला पहिला पुरावा आहे बाह्यरूपीय पुरावा, म्हणजे जे बाहेरून दिसतं. समजा आपण बाहेरून कसे दिसतो? आपण म्हणतो हा माणूस असा असा दिसतो, त्याचं नाक लांबट आहे, त्याच्या कानाचा आकार सांगू शकतो, त्याच्या केसाचा आकार सांगू शकतो, बरोबर आहे का नाही? म्हणजे बाह्य रूप म्हणजे आपलं बाहेरचं रूप. आणि काही गोष्टी आपल्या पुढं आतल्या पण पाहिजे शरीरामधल्या, सजीवाच्या शरीरामधल्या, त्याच्यामध्ये काही साम्य भेटते का? बाह्य रूपावरून जर आपण विचार केला आणि वरील सिद्धांतानुसार आपलं पुस्तक काय सांगतंय, वरील सिद्धांताचा एकत्रित विचार केल्यास आपण असे म्हणू शकतो की उत्क्रांती ही सातत्याने होत राहणाऱ्या बदलांची अखंड प्रक्रिया आहे. म्हणजे आज पण आपले सजीव असेल याच्यामध्ये सुद्धा भविष्यामध्ये बदल होईल, भविष्यामध्ये याच्यामध्ये सुद्धा बदल होईल. आता जसे माणसं दिसतेत असेच दिसतील असं नाही, आणखी बऱ्याच वर्षाच्या नंतर माणसाच्या आकारात सुद्धा बदल होऊ शकतो, माणसाच्या आकारात सुद्धा बदल होऊ शकतो. पण ते सिद्ध करण्यासाठी पुराव्याची गरज आहे आणि तेच पुरावे, कोणते पुरावे, जे या सिद्धांताला पुष्ट्यर्थ, पुष्ट्यर्थ म्हणजे त्याला साथ देतात, तो पुरावा, हा सिद्धांत खरा आहे हे सांगण्यासाठी जे पुरावे येतं त्याला आपण काय म्हणतो, पुष्ट्यर्थ, म्हणजे त्याला पाठिंबा देणारे. कायला, त्या सिद्धांताला. कोणता सिद्धांत, उत्पत्तीचा सिद्धांत किंवा उत्क्रांतीचा सिद्धांत, बरोबर आहे. त्याच्यातला पहिला पुरावा येतो त्याला आपण म्हणतो बाह्यरूपीय पुरावा, म्हणजे बाहेरून दिसणारा पुरावा. आणि बाहेरून दिसणारा पुराव्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सेस. एव्हिडन्सेस म्हणजे पुरावे आणि मॉर्फॉलॉजिकल म्हणजे बाहेरून दिसणारे. आणि हे जे मॉर्फॉलॉजिकल म्हणजेच बाह्यरूपीय पुरावे आहेत, हे पुरावे आता आपल्याला ह्या चित्राच्या माध्यमातून समजून घ्यायचे. आपल्याला खाली काही चित्र दिलेले आहेत आपल्या पुस्तकामध्ये, दिसतेत का? आणि सांगितलं हे करून पहा. आता करून पहा म्हणजे आपल्याला हे वाचायचे आणि याच्यानुसार ह्या चित्राचं निरीक्षण करायचे. सुरुवातीला आपला काय कृती दिली, पुढील चित्राचे निरीक्षण करा आणि निरीक्षण करून वनस्पतीच्या चित्रात व प्राण्यांच्या चित्रात कोणते साम्य आढळतात याची नोंद करायची आपल्याला. त्याच्यात साम्य म्हणजे सारखेपणा कोणता आढळतोय त्याची आपल्याला नोंद करायची, म्हणजे लिहून घ्या म्हणते ते किंवा आपल्या डोक्यात ठेवा म्हणते, बरोबर. आता त्याच्यामध्ये प्राण्यांच्या तोंडाची रचना आपण पाहायची सुरुवातीला. इथं दिलेले आपला तीन प्राणी. पहिला प्राणी कोणता आहे? कुत्रा. दुसरा कोणता आहे? मेंढी. तिसरा कोणता आहे? हा, कोल्हा. तिसरा आहे कोल्हा. आता ह्या प्राण्याच्या आपण सुरुवातीला पाहायचंय तोंडाकडे.
कशाकडे पाहिजे? तोंडाकडं. ह्याचं हे जे तोंड आहे, तोंड आणि नाक याची रचना, ह्या प्राण्याची तोंड आणि नाक याची रचना आणि या प्राण्याचं तोंड आणि नाक रचना सारखी आहे का नाही? काय एखाद्याचं वेगळं दिसतंय? याचं थोडस वेगळं दिसतंय, पण जवळजवळ सारखं आहे. बरोबर आहे का नाही? आता यांच्या डोळ्याकडे यायचंय आपल्याला. ह्या प्राण्यांचे डोळे पाहिजे. हा जो कुत्रा आहे याचे डोळे आणि हा जो कोल्हा आहे याचे डोळे जवळजवळ सारखेच आहेत का नाही? आहेत. आणि याचे डोळे थोडेसे वेगळे आहेत. कशाचे? मेंढीचे. मेंढीचे साईडला डोळे, त्यांचे डोळे समोर येतात. प्राण्यांचे डोळे दोन प्रकारचे असते, तुम्ही पाठीमागच्या वर्गात शिकला असता. एक तर सरळ असणार आणि दुसरे साईडला असणार. आणि त्या डोळ्याचा उपयोग काय असतो, आता हे रिपीट सांगतो मी तुम्हाला मागच्या वर्गातलं. ज्यावेळेस डोळे सरळ असतील त्यावेळेस आपल्याला लांबचं दिसणार. काय होणार? आपल्याला लांबचं दिसणार. आणि ज्या प्राण्यांना डोळे दोन्ही साईडला असते त्याला लांबचं दिसणार नाही. पण ज्या प्राण्यांचे डोळे दोन्ही साईडला असते त्या प्राण्यांना इकडचं पण दिसणार, इथपर्यंत. आणि आपले डोळे पण कसे आहेत? समोर आहेत. मग आपल्याला इकडचं दिसणार नाही. इकडचं दिसतं का? पण गाय बैल हे जे प्राणी आहेत किंवा ज्या प्राण्यांची मोठाले प्राणी, हिंस्र प्राणी ज्या प्राण्यांची शिकार करतात ते जे प्राणी आहेत, म्हणजे चारा खाणारे शक्यतो प्राणी असतात, ते वनस्पतीवर जगणारे प्राणी, त्यांचे डोळे आपला असे साईडला दिसणार. त्याचं कारण काय असतं? त्यांच्यावर शिकार करायला जो येणार आहे प्राणी दुसरा, तो त्यांना दिसला पाहिजे, कारण त्यांना त्याचा लवकर बचाव करावा लागतो आणि त्या विजनमध्ये ते त्यांना दिसतं. बरोबर आहे. आणि हे जे समोर डोळे असते ते प्राणी कधी पण कोणते काय असणार? ते शिकार करणारे प्राणी असणार. माणसाचे पण डोळे समोर आहेत, माणूस पण शिकार करतो, म्हणजे दुसऱ्या प्राण्याला मारून खातो. बरोबर आहे का नाही? जे शिकार करणारे प्राणी आहेत त्यांचे डोळे समोर असल्यामुळे त्याला लांबचे शिकार दिसते. आणि ज्या प्राण्यांचे डोळे दोन्ही साईडला येतात त्या प्राण्यांना जास्त एरिया कव्हर होतो दिसायचा, म्हणून शिकार करणारा प्राणी किती कोणत्या साईडने आला त्यांना पटक्यास पळून जाता येते. बरोबर. हा असतो त्या डोळ्याचा उपयोग. ते आपण तुम्ही सहावीला किंवा सातवीला शिकला असता, शिकलात ना? आता पुढे यांच्या डोळ्यामध्ये पाहिलं तर फक्त डोळ्यामध्ये यांच्या थोडासा फरक दिसतोय, कारण मेंढी कोणता प्राणी आहे? गवत खाणारा प्राणी. आले का लक्षात एवढं? आता पुढं त्यांचं शरीर पाहायचंय पाठीमाग. प्रत्येकाच्या शरीरावर केस आहेत, आहेत का नाही? आणखी जर विचार केला तर यांच्या कानाच्या आकाराचा जर विचार केला, कानाच्या आकाराचा, याचा पण आकार असा आहे, आहे का नाही? याचा पण आकार असा आहे. आणि याचे कान खाली पडलेत, पण वर जर कान केला असता असा, त्याचा पण आकार तसाच दिसला असता. बरोबर आहे. मग याचा अर्थ होतोय काय?
आपला सांगितलंय डोळ्यांची, तोंडाची रचना, डोळ्याची रचना किंवा डोळ्याचं स्थान. मी सांगितलं स्थान, जसं याचे थोडे साईडला येतं आणि यांचे पुढे येतं, हे झालं डोळ्याचं स्थान. तसंच नाकपुड्या, त्यांचे नाकपुड्या जर पाहिल्या, हा प्राणी एक कुत्रा, याची नाकपुडी बघा, आणि हा प्राणी एक कोल्हा, याची नाकपुडी बघा. आता नाकपुड्यामधला फरक बघा. ही जी मेंढी याची नाकपुडी पहा, कुत्र्याची नाकपुडी आणि कोल्ह्याची नाकपुडी सारखी आहे, कारण त्यांना वास घ्यायची गरज असते, बरोबर? कुठल्याही गोष्टीचा वास घेण्याची गरज असते. आणि मेंढी, मेंढी काय खाते? गवत. तिच्या नाकपुडीचा आकार थोडासा यांच्यापेक्षा थोडासा वेगळा आहे, बरोबर आहे का नाही? पुढं काय सांगितलंय? तसेच कानांची रचना, अंगावरील दाट केस. अंगावरील दाट केसाचा प्राण्याला काय उपयोग होतो? ज्यावेळेस थंडीचे दिवस येतात आपण लोकरीचे कपडे वापरतो आणि लोकरीचे कपडे आपण या मेंढीच्या केसांपासून लोकरीचे कपडे बनवतो, बरोबर आहे? आणि ते कशामुळे वापरायचे आपले पहिले लोक जुने? थंडी वाजत नसायची, त्यांनी त्याचा स्वेटर वगैरे आपण बनवायचो. मग ह्या प्राण्यांच्या शरीरावर हे जे लांब केस असतात ते केस थंडीपासून त्यांचा बचाव करतो, बरोबर आहे का नाही? त्यांचा बचाव करतात. हे जे समान वैशिष्ट्य प्राण्यांमध्ये आढळलेत आपल्याला, तसेच वैशिष्ट्य आपला झाडांमध्ये म्हणजे वनस्पतींमध्ये सुद्धा आढळतात, बरोबर आहे? वनस्पतीमध्ये आपण बारकाईने बघायचं, त्या पानाचा आकार पाहायचा. इथं तीन वनस्पती दिल्या. पहिली कोणती आहे? आंबा. दुसरी ऑनलाईन चालू आहे, मोठ्या लाईव्ह लेक्चर चालू आहे, मोठ्या नको ओरडू. चिक्कू. आणि तिसरा कोणता आहे? जांब, बरोबर आहे. आता आपला सुरुवातीला बघायचा आहे पानाचा आकार. त्याच्या पानाचा आकार आपला असा दिसतोय, बरोबर आहे. चिक्कूच्या पानाचा आकार पण जवळजवळ त्याच्यासारखाच आहे का नाही? आणि जांबाच्या पानाचा आकार पण जवळजवळ त्याच्यासारखाच आहे. थोडासा जांबाचा पानाचा आकार यांच्यापेक्षा वेगळा आहे, पण थोडासा, बरोबर आहे का नाही? दुसरं आपला पाहिजे शिराविन्यास. शिराविन्यास म्हणजे ही जी शिर असते आणि त्या शिराला छोट्या छोट्या शिरा फुटलेल्या असतात. पान पाहायचं, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या आपला शिरा दिसतात. ह्याच्या पण सेम आंब्याच्या आणि चिक्कूच्या सारखा शिराविन्यास आपल्याला पाहायला भेटतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर जांबाचा पण आपला शिराविन्यास पाहायला भेटतो तसाच आहे का नाही? असे असतात शिराविन्यास. त्याच्यानंतर पर्णदेठ, पर्ण म्हणजे पान आणि पर्णदेठ म्हणजे पानाचा देठ. हा आहे पानाचा इथं देठ आहे का नाही? इथं या पानाचा पण इथं असतो देठ, जिथं चिकटलेलं आहे पान तिथं हा पाहायचा याचा देठ.
त्याचे पर्णदेठ सुद्धा सारखे येत आहेत का नाही? पानाचे देठ सारखे येत. पानाची रचना इत्यादी समान वैशिष्ट्ये वनस्पतींमध्ये आढळतात. प्राण्यांमध्ये नाकपुडी, तोंड, डोळे, कान, अंगावरचे केस हे समान दिसलेत का नाही? वनस्पतीमध्ये काय काय समान दिसले? पानाचा आकार, त्याचा देठ, त्याची पर्णदेठ, त्याचा शिराविन्यास हे आपला सारखे दिसले किंवा पानाची रचना म्हणजे पान दिसते कसं हे आपला सारखे दिसते. याच्यावरून आपल्या लक्षात येते की खूप काही वर्षापूर्वी हे सगळे प्राण्यांचा जो पूर्वज असतील, त्या प्राण्यांचे जे पूर्वज असतील ते एकच असतील का नाही? मी सांगितलं होतं इव्होल्युशनच्या सिद्धांतामध्ये, म्हणजेच आपल्या उत्क्रांतीच्या सिद्धांतामध्ये सांगितलं 300 कोटी वर्षापासून ही प्रक्रिया घडत घडत आली आहे आणि पाण्यामध्ये निर्माण झालेल्या छोट्याशा एका प्राण्यापासून आताच सगळ्या जगातले प्राणी निर्माण झाले. यावरून आपल्या असं लक्षात येतं की हा पुरावा आपण मानू शकतो का नाही? यांच्या रचना मग सारख्या कसं काय येतात आणि ह्या झाडांच्या पण रचना सारख्या कसं काय येतात? यांच्या फळांचा जर विचार केला तर आता फळं वेगवेगळे येतात आणि इथून पुढे आता यांच्या पिढ्या चालू येतात. याच्यामध्ये पण आंब्याच्या आता वेगवेगळ्या जाती आल्या, बरोबर आहे? आंब्याच्या वेगवेगळ्या जाती आल्या. काही जाती आहेत आंबट, काही जाती आहेत गोड. काही जातीचा आंबा मोठा असतो, काही जातीचा आंबा छोटा असतो. अनेक वर्षाच्या नंतर जर पुढे ही प्रक्रिया अशीच जर चालू राहिली, पूर्ण कव्हर कर, अनेक वर्ष जर ही प्रक्रिया कंटिन्युअसली जर चालू राहिली तर काय होईल मग? त्याच्या वेगवेगळ्या जातीचे पुन्हा वेगवेगळे फळं बनायला चालू होतील आणि त्याला दुसरं काहीतरी नाव देऊ शकतात भविष्यात. आणि यालाच आपण काय म्हणणार की हे जे उत्क्रांतीचे पुरावे आहेत हे कोणते झाले आता आपण पाहिले बाह्यरूपीय पुरावे आणि त्यालाच आपण म्हणलो मॉर्फॉलॉजिकल पुरावे. आणि यावरून हे सूचित होते की वरील गटात साम्यस्थळे आहेत. साम्यस्थळे म्हणजे त्यांचे जे स्थळ दाखवले, स्थळ आपण कशाला म्हणू आता याच्यामध्ये? नाक हे झालं त्याचं स्थळ, याचं बी नाक स्थळ, त्याचं बी नाक स्थळ, हे झाले साम्यस्थळे. साम्य म्हणजे सारखे असणारे. आणि यामुळे त्यांचा उगम, उगम जसं आपण नदी उगम पावली म्हणजे नदीची सुरुवात एखाद्या ठिकाणाहून झाली म्हणतो, तसं ह्या प्राण्यांच्या उत्पत्तीचा जो उगम आहे तो एक समान आहे व ते एकाच पूर्वजापासून उत्क्रांत झाले असावेत हे आपल्याला सिद्ध होतं. बरोबर आहे का नाही? म्हणजे हा झाला उत्क्रांतीचा पहिला पुरावा, त्याला आपण म्हणलो बाह्यरूपीय पुरावा. आलं एक लक्षात हे?
आता नेक्स्ट पाहायचंय, आता शरीरशास्त्रीय पुरावा पाहायचा आहे आपल्याला. कोणता पुरावा पाहायचा आहे? शरीरशास्त्रीय पुरावा. आणि मग पुढच्या लेक्चरमध्ये आपला पुढचे पुरावे पाहिजे दोन, म्हणजे दोन लेक्चरमध्ये संपन. आजच्या लेक्चरमध्ये सगळं संपणार नाही, बरोबर आहे? आणि <clears throat> थोडं राहील, पुढच्या लेक्चरमध्ये मग छोटा करावा लागेल, त्याच्यापेक्षा दोन्ही समान समान अंतराचे लेक्चर करू, बरोबर? स्टार्टिंगचे लेक्चर थोडे थोडे छोटे ठेवतो जोपर्यंत तुम्हाला अभ्यासाची हळूहळू सवय लागते. आता आपला 2 नंबरचा पुरावा पाहिलाय आपण. पहिले अगोदर बाह्यरूपीय पुरावे, म्हणजे जे आपला बाहेरून दिसतंय, डोळ्यांनी सरळ सरळ दिसतंय, माझा आकार आहे का नाही, बाहेरच्या आकारावरून आपण जी माहिती मिळवतो त्याला आपण म्हणलो बाह्यरूपीय पुरावे. आता आपला पाहिजे शरीरशास्त्रीय पुरावे, म्हणजे ॲनाटॉमिकल एव्हिडन्सेस, म्हणजे शरीराच्या आतले पुरावे. कुठले पाहिजेत आता? शरीराच्या आतले पुरावे, आणि यालाच आपण म्हणतो ॲनाटॉमिकल एव्हिडन्सेस. एव्हिडन्स हा शब्द आता फिक्स लक्षात ठेवा तुम्ही दोघं. कोणता? एव्हिडन्स म्हणजे पुरावा, बरोबर आहे का नाही? जसं वकील म्हणतो काय एव्हिडन्स आहे तुझ्याकडे, म्हणतो का नाही? म्हणजे आता ह्या पुराव्यामधला आपला पाहिजे की याच्यामध्ये साम्य आहे का, साम्य आहे म्हणजे सारखेपणा आहे का. आता ते बघायचं जर असलं तर यांच्या शरीराच्या आतले भाग आपला पाहणं आधी महत्वाचं आहे. आतले भाग जर आपल्याला दिसलेच नाहीत तर आपण त्याचे पुरावे समजून घेऊ शकत नाही. सुरुवातीला आपलं पुस्तक काय सांगायचं आहे, शेजारील चित्राचं काळजीपूर्वक निरीक्षण करायचंय, म्हणजे बारकाईने याचं निरीक्षण करायचंय. हे चित्र, हे आता हाडाचे सापळे दाखवलेले आहेत, आतले सापळ्याचे काही भाग दाखवलेले आहेत आपल्या इथे, बरोबर आहे. पहिल्या याच्यामध्ये दाखवला आपला माणसाचा हात, त्याचे हाडं कसे असू शकतात त्याचं बारकाईने निरीक्षण करायचं. 2 नंबर आपण पाहायचंय बैलाचा पाय दिलाय आपला, बैलाचा पाय जर त्याचा हाडाचा विचार केला ते असं दिसतं. 3 नंबर वटवाघळाचा चर्मपर, वटवाघळाचा जो पर्ण असतो, पर असतो, पर म्हणजे पंख, त्याच्या आतले जर हाडं पाहिली तर आपला असे दिसते, बरोबर. त्याच्यानंतर देवमाशाचा पर, देवमाशाचे जे कल्ले असतात, जे पर असतात, त्याचं जर पाहिलं ते असं असतं. आता याच्यामध्ये काळजीपूर्वक ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करतो त्याच्यात माणसाचा हात, बैलाचा पाय, वटवाघळाचा पंख व देवमाशाचा पर यात वरवर पाहता कोणतेही साम्य आपला पाहायला भेटत नाही. सरळ जर बघितलं तर आपल्या याच्यामध्ये काही साम्य पाहायला भेटत नाही, म्हणजेच काही सारखेपणा याच्यामध्ये आपला पाहायला भेटत नाही. पण तसेच प्रत्येकाचा त्या त्या प्राण्यात असलेला उपयोग सुद्धा वेगळा आहे. आता या सगळ्या गोष्टींचा प्रत्येक प्राण्याचा उपयोग वेगळा आहे. जसं माणसाचा हात वस्तू पकडण्यासाठी आपण त्याचा उपयोग करतो. मी हा पेन पकडलाय, बरोबर? आणि हा जो बैलाचा पाय आहे तो पेन पकडू शकत नाही, तो उपयोग कशासाठी करतो? चालण्यासाठी. म्हणजे त्याचे उपयोग सुद्धा सध्या वेगळे आहेत का नाही? वटवाघळीचा जो चर्मपर आहे तो चालण्यासाठी आणि काही पकडण्यासाठी नाही करत, तो हवेमध्ये उडण्यासाठी त्याचा उपयोग करतो. आणि देवमाशाचा पर कशासाठी उपयोग करतो? पोहण्यासाठी. सगळ्यांचे उपयोग सुद्धा वेगळे आहेत का नाही? पण पुढं काय सांगितलंय आपला? बैलाचा पाय, वटवाघळाचा पंख, देवमाशाचा पर यांत वरवर पाहता कोणतेही साम्य नाही. तसेच प्रत्येकाचा त्या त्या प्राण्यात असलेला उपयोग सुद्धा वेगळा आहे. त्यामुळे त्यांच्या रचनेतही भिन्नता आहे. उपयोग वेगळा आहे, त्यांची रचना पण थोडीशी वेगळी आपल्याला दिसते, आहे का नाही? परंतु प्रत्येकाच्या अवयवातील हाडांच्या रचनेत व जोडणीत मात्र साम्य दिसून येतं. जसं इथं हे याचा जोड असा आहे, बरोबर आहे का नाही? त्याचा जोड आणि इथला याचा जोड हे आपला सारखा दिसतोय, दिसतोय का नाही? तो जोड आणि ह्या बैलाच्या पायाचा जोड तो पण आपला सारखा दिसतोय. आणि बैलाच्या पायाचा जोड आणि माणसाचा हात जिथं बेंड होतोय, इथं माझा हात समजा बेंड होतोय, इथल्या हाडाचा हा जोड, हा बैलाच्या पायाचा जोड, या पराचा जोड आणि या पराचा जोड, हे जोड मात्र आपल्या इथं सारखे दिसते. त्या जोडामध्ये आपला साम्य दिसतंय, दिसतंय की नाही? परंतु प्रत्येकाच्या अवयवातील हाडांच्या रचनेत व जोडणीत मात्र साम्य दिसून येतं. हे साम्य त्यांचे पूर्वज समान असावेत याकडे आपला निर्देश करतात, म्हणजे आपलं लक्ष तिकडं केंद्रित करतात किंवा आपला दाखवतात की यांचे पूर्वज सेम असायला पाहिजे. वाटतंय का नाही? हे पुरावे झाले ना. असे छोटे छोटे पुरावे करून आपण त्याचा अंदाज लावतात शास्त्रज्ञ की यांचे पूर्वज कोण असावे. समजले इथपर्यंत? 100%. आता आज आपण पाहिले दोन पुरावे. त्याच्यानंतर उद्या येताना काय करायचंय? उद्या यायच्या अगोदर इंटरनेटवर काय करायचंय? भूशास्त्रीय कालगणना मापनाबद्दलची माहिती आपल्याला मिळवायची. तुम्हाला काय टाकायचं? गुगलला जायचं आणि गुगलला जाऊन तुम्ही टाकायचं, काय टाकणार? कालगणना मापनाबद्दलची माहिती असं गुगलला लिहायचं किंवा भूशास्त्रीय कालगणना मापनाबद्दलची माहिती असं मराठीत लिहायचं.
कुठं लिहायचं? गुगलला जाऊन लिहायचं आणि खाली जे येते ते का वाचायचं, बरोबर आहे. ते वाचल्याच्या नंतर त्याची तुम्हाला थोडीशी माहिती दिसेल. हे जे दिलेलं असतं तुम्हाला जोड माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाचे विज्ञानामध्ये दिलेलं असतं. त्याचा अर्थ काय होतो ते जाऊन तुम्ही गुगलला चेक करायचं किंवा इंटरनेटवर जाऊन कुठंही चेक करू शकता. गुगलला चेक करा, युट्यूबला चेक करा, कुठं पण चेक करा, बरोबर. ते चेक करायचंय, मी तर उद्या सांगणार आहे तुम्हाला समजून, पण तुम्ही चेक करायचं कशामुळं, स्वतःने अभ्यास स्वतः कसा करायचा त्याचा पण तुम्हाला थोडासा एक्सपिरियन्स होईल, बरोबर आहे का नाही? तेवढं चेक करायचं. आणि हे जे दोन प्रश्न आपला सांगा पाहू मध्ये दिलेले, तर सजीवांच्या शरीरातील विविध अवयव कोणते आहेत, कारण आपला आता अवशेषांग वगैरे पुढे बघायचं. काल मी तुम्हाला एक सांगितलं होतं, एक अवशेषांग जे कामाचं नसतं ते, त्याला आपण काय म्हणलो होतो, अपेंडिक्स. पाहिलं होतं ना काल अपेंडिक्स, ते आपल्या शरीरामध्ये काही कामाचं नसतं. तसेच आज आणखी काही अवशेषांग येतात, त्यालाच आपण वेस्टिजियल ऑर्गन म्हणतो. म्हणजे जे काही कामात येत नाहीत आपल्या, पूर्वी कधीतरी कामात येत असतील, अगोदरच्या जे आपली उत्क्रांती होत होत आली, आपले जे पूर्वज आहेत त्यांना काहीतरी कामात त्या गोष्टी येत असत्या, पण आता त्या कामात येत नसतात. आणखी एक सांगितलं होतं मी, अक्कलदाढ, ती आता कामात येत नाही, कारण पहिले आपले कच्चं मांस खायचे, आता आपण मांस शिजून खातो, त्याच्यामुळं ते मऊ होतं आणि आपल्याला त्या अक्कलदाढेने जास्त चावण्याची काय गरज पडत नाही, बरोबर आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर अवयव कोणकोणते आहेत? फक्त एक इंटरनेटला सर्च करून घ्या, टाकायचं. हा असाच प्रश्न इंटरनेटवर सर्च करायचा. आणि शरीरातील प्रत्येक अवयव त्यास उपयोगी पडतो का हे एक सर्च करायचं. पुढं गुगलला. पाठीमागच्या वर्षाचं पुस्तक तुमच्याकडे नसेल, नाही तर ते त्याच्यात बघायचं, पण असलं तर, नाहीतर मग गुगलला टाकून बघायचं. म्हणजे उद्या तुम्हाला सांगताना आणखी इंटरेस्ट तुमचा वाढेल. चालेल? हो.